सो गाईज, माझ्या दादांनी मला फादर्स डेची गिफ्ट दिली आहे, सीझन बॉल. हा बघा, रेड बॉल तुम्हाला घेतलाय आणि एक अजून एक बॉल आहे. पहिला याला नॉकिंग करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, आता दाखवतो. हे बघा, हा झाला. आता व्हाईट बॉल दाखवतो. हा बघा, व्हाईट बॉल मगाशी पण बघितला असणार. सो गाईज, हे बघा, बॉल आता नॉकिंग करून दाखवतो.
हा, आता मला सांग, नॉकिंग बॉलला करतात की बॅटला करतात?
बॅटला.
मग तू <laughs> बॉल कशाला दाखवतोय? <laughs> तू क्रिकेट खेळायला जातोय की टाइमपास करायला जातो? हा, <laughs> मग तुला नॉकिंग कशाला करतात माहित नाही?
क्रिकेट खेळायला.
<laughs> काय वेळ आहे रे खरं रावील. कसे आहेत बॉल दोन्ही?
चांगले.
दाखव परत. बॉल कसे आहेत दोन्ही?
चांगले.
बघू, दाखव मला. अरे वा, सीमर. दुसरा दाखव.